कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे 8:30. आमच्या इकडं लाईट गेलेली आहे, तरी पण खूप छान मस्त दिसत आहेत माझे फुलं, बघू शकता. आज एक म्हणतात 3 फुलं आलेली आहेत, उद्या पण अजून 3 फुलं येतील. ऑलरेडी ह्याला 7 फुलं येऊन गेलेली होती, पण परत आणि आलेली आहेत तेवढीच. किती छान आणि सुंदर मनमोहक रूप आहे. जे म्हणतात ना, या फुलात म्हणे महादेवाची पिंड दिसते. तुम्हाला खरंच दाखवते मी, बघा, बघू शकता. वाव, खरंच खूप छान दिसत आहे. ॲक्च्युली ना हे बाहेरच्या साईडला होतं, मी ह्याला दोरीने बांधून आतल्या साईडला घेतलेलं आहे, पण छान दिसत आहे. वाव, वास किती छान यायला लागलाय.
मस्त आहे. ती ही आग किती बापस असं टाकतो की.
हर्ष लय फुलं आलं त्याला.
होय. अजून एक आहे काय?
इथे बघू शकता आदिराच्या पप्पाची आणि आदिराची लाईट गेल्यानंतरची मस्ती चालू आहे. छान मस्त त्याला काय काय करून दाखवत ते. अंधारात मोबाईलचा टॉर्च लावला होता आणि या दोघांचं 1 2 3 4 चालू होतं. छान आदिराज कुठे तर आदिराज त्यांच्या त्या साईडला होता. दोघंजण छान मस्त काय म्हणतात बसले होते, गप्पा मारत आपले चालू होतं या दोघांचं. काहीतरी विरंगुळा हवा लाईट गेल्यानंतर ना, म्हणून त्यांचं हे काम चालू होतं. मला आठवते जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्हीही असं काय काय करायचो. आम्ही चिमणी कावळा असं काय काय करून दाखवायचं हाताने. इथे बघू शकता आदिराज आहे साईडला. दोघांचं छान मस्त चाललेलं आहे. काय खरं नाही बाप लेकाचं या. <laughs> लाईट काय म्हणतात, आमचं जेवण झाल्यानंतर ना लाईट आलेली आहे. जस्ट आत्ताच किचनवरचं सगळं आवरलेलं आहे, बघू शकता. किचन क्लीन केल्याशिवाय शांती भेटत नाही मनाला, किती त्रास होते काही होऊ दे. सो झालेलं आहे. इकडे बघू शका, या छोट्याशा डिचकीमध्ये काय म्हणतात दही लावणार आहे. आता शिल्लक दूध होतं, मला दही लावून टाकूया, कारण असं दही कोण खात नाही, पण कढी सगळे छान मस्त आवडीने खातात. सो कढी करूया मला, कढी करायची आहे. थोडंसं ताक ओतणार आहे त्याच्यात. कपडे बाहेर बघू शकता, अजिबात म्हणजे सुकलेली नाही आहेत. बाहेर पाऊस खरंच खूप जास्त पाऊस पडत आहे, भयानक. ही ग गोंदश गोंदश बाल कशी पिशया गोंदश गोंदश बाळ.
मागे आता निगवेत गेल्यावर चिकूने होम थिएटर आणला म्हणून आदर्श बाप्पांनी पण काय म्हणतात आदिराजसाठी लगेच घेऊन आलेले आहेत. ते खास आदिराज बाबूसाठी घेऊन आलेले आहेत, कारण निगव्या जेव्हा गेलो होतो चिकूने जे आणला होता त्याच्यावर आदिराज खूप नाचला होता. ते त्यांनी बघितल्यावर लगेच म्हणले मी पण आणणार आहे, बाळ खूप छान डान्स करते याच्यावरती, म्हणून लगेच जाऊन त्याच्यासाठी घेऊन आलेले आहेत. हे 4 बॉक्सचे डिसाईड आम्ही काल फिक्स करून घेतलेले आहेत. एक जस्ट आत्ता सगळं आवरलेलं आहे, तुम्हाला दाखवलं. आदर्श बाबूसाठी छान मस्त मस्त काहीतरी घेऊन आले ते आदर्श बाप्पा. असो ते तर झालेलं आहे कालचं, काल त्याला फिक्स वगैरे करून घेतलं आम्ही, झालेलं आहे. त्याच्या आधी 2 दिवस व्लॉग का आला नाही तुम्हाला, कारण 2 दिवस खरंच खूप काय म्हणतो कसं वाटत होतं, पोट वगैरे दुखत होतं, त्याच्यामुळे छान मस्त 2 दिवस आराम घेतलेला आहे. मी काही म्हणजे काही केलेलं नाही. त्यात आदर्श बाबू पण काल काल नाही परवा दिवशी रात्रीपासून त्याला थोडीशी सर्दी झालेली आहे. काल खरंच लई किरकिर करत होता तो, आता लक्ष लागत नव्हतं कशात, म्हणून आम्ही काहीसुद्धा केलेलं नाही. मी मोबाईलकडे जास्त लक्ष दिलं नाही सो किंवा काही दाखवलंसुद्धा नाही तुम्हाला. म्हणलं 2 दिवस सगळीकडे आपण सुट्टी सुट्टी घेऊया, कारण आदरेजकडे जास्त लक्ष देणं गरजेचं होतं. तो रात्री त्याला काय म्हणतात, रात्री 2 वाजता त्याला आम्ही वाफ वगैरे दिली, कारण त्याला झोपच लागत नव्हती. खरंच खूप त्रास झाला त्याला रात्री. त्यानंतरनं वाफ दिल्यानंतरनं शांत मस्त झोपला तो. असं सगळं झालेलं आहे. आता पण बाहेर इतका पाऊस पडत आहे ना, खरोखर सांगते तुम्हाला, खूप थंडी थंडी वाजत आहे, गारटा पडलेला आहे पावसात असं म्हणावं लागेल. खरंच खूप थंडी वाजत आहे. आणि लावून बसाल खरं मला कॉपीराईट क्लेम येणार आहे असं मला वाटायला लागलेलं आहे, कारण एखादं जरी म्युझिक लागलं व्हिडिओमध्ये तर कॉपीराईट क्लेम येतो मला. मला त्याचं काहीच काय म्हणतात अर्निंग असं मला नाही भेटत, असं आहे कॉपीराईट क्लेमचं. याने लावून बसलेत खरं. असो नंतर ना काय तर करता येईल ते तर असं आहे. त्याच्यामुळे 2 दिवस तुम्हाला <coughs> बघायला नाही, तब्येत पण थोडीशी नरम वाटत होती, ठीक वाटत नव्हती. काल रविवारचा गोंधळ तर तुम्हाला माहीतच आहे, दर रविवारी आपण नेहमीच आपली सुट्टी असते. दर रविवारी आम्ही काय ब्लॉगिंग करतोच असं नाही, कारण सगळेजण घरात असतात, काम आवरता आवरता आणि अवतार एकतर निघालेला असतो, त्याच्यामुळे दर रविवारची सुट्टी असते. असो बाकीचा भाग झालेला आहे. आदर्श बाबूला जरासं काय म्हणतात गरम तवा ठेवलेला आहे, त्याला जरा ओवा टाकून जरासं शेकावं असं म्हणत आहोत, कारण दवाखान्यात गेलेलो नाही. दवाखान्यात जायचं म्हणलं तर पाऊस इतका बाहेर पाऊस पडत आहे ना, बाहेर पडायची सोयच नाही असं म्हणावं लागेल. आम्ही भिजत जाईन पण आदर्श बाबाला कसं घेऊन जायचं तो प्रश्न आहे. म्हणून आदर्श बाबाला घरातल्या घरात जरा घरगुती उपाय करणार आहोत. छान मस्त जरा त्याला शेकवतो आता ओव्याचं काय म्हणतात ओवा टाकतो तव्यात. आमच्याकडे चूल वगैरे तर काय नाही आहे, पण बघूया ओवा टाकून जरा असं शेकावं म्हणायला लागलो. चला व्हिडिओचं मी इथंच करते, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदाचा ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.